नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या भागात पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या निकालाबाबत विश्लेषण तसेच गावनिहाय मतदान बघणार आहोत. खरं तर महाराष्ट्र विधानसभेची निवडणुकीचा निकाल लागून एक दीड ते दोन महिने होत आले, पण काही सबस्क्रायबर व प्रेक्षकांच्या मागणीनुसार आम्ही हे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचं विश्लेषण व गावनिहाय मतदानाची आकडेवारी आपल्या समोर मांडत आहोत. तर या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये माजी मंत्री डॉक्टर विश्वजीत कदम हे आपले परंपरागत म्हणा किंवा पारंपरिक प्रतिस्पर्धी संग्राम देशमुख यांचा तीस हजार मतांनी पराभव करत विजयी झाले. या निवडणुकीमध्ये विश्वजीत कदम यांना एक लाख तीस हजार सातशे एकोणसत्तर मतं मिळाली, तर संग्राम देशमुख जे भाजपचे उमेदवार होते त्यांना एक लाख सातशे पाच मतं मिळाली. गेल्या चाळीस वर्षापासून आपण बघतो की या मतदारसंघामध्ये कदम व देशमुख या राजकीय घराण्यांमध्ये एकदम तीव्र असा संघर्ष आहे. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ला स्वर्गीय संपतराव देशमुख हे निवडून आले तेव्हापासून हे कदम व देशमुख घराण्यातला संघर्ष इथल्या जनतेने व जिल्ह्याने पूर्ण पाहिला. या इलेक्शनमध्ये पहिल्यांदाच असं बघायला मिळालं की चाळीस वर्षात, म्हणजे या चाळीस मागच्या चाळीस वर्षात पहिल्यांदाच लाड गट व देशमुख गट हे वेगवेगळे झालेलं पहिल्यांदाच बघायला मिळालं. कारण की या आधीच्या इलेक्शनमध्ये नेहमी स्वर्गीय जी डी जी डी बापू लाड व संपतराव देशमुख साहेब यांचा गट एकत्र असायचा, पण या इलेक्शनमध्ये विधान परिषदेचे आमदार अरुणअण्णा लाड यांचा गट हा विश्वजीत कदम यांच्या पाठीशी होता. तर लाड गटाची सुद्धा या मतदारसंघामध्ये एक चांगला गट मानला जातो. या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने तीन गट आहेत, म्हणजे कदम गट, देशमुख गट व लाड गट. लाड गटाची जवळपास एक पंचवीस हजार मतं आहेत. प्रामुख्याने जी पलूस तालुक्यात कार्यरत आहेत किंवा पलूस तालुक्यात त्यांचं त्यांचे मतदार व त्यांचा गट आहे. त्यांच्या अंडर क्रांती सहकारी साखर कारखाना व क्रांती समूहाचे जे संस्था आहेत त्या अंतर्गत त्यांचा गट आहे. त्यामुळं त्यांचा या विजयात चांगलाच हातभार लागला व लाड गटाच्या एक पंधरा ते वीस हजारच्या आसपास जे मतदान त्यांनी फिरवलं शेवटच्या टप्प्यात, त्याच्यामुळे विश्वजीत कदम हे तीस हजार मतांनी विजयी झाले. तसेच लाड गट या इलेक्शनमध्ये किंग मेकरच्या भूमिकेत राहिला असं म्हणायला काही हरकत. दोन हजार वीस ची जी विधान परिषद इलेक्शन होती त्यामध्ये अरुणअण्णा लाड हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार होते व संग्राम देशमुख हे भाजपचे उमेदवार होते. व त्यावेळी अरुणअण्णा लाड यांचं मत होतं की संग्राम देशमुख यांनी आपल्या विरोधात इलेक्शन लढवायला नको पाहिजे, त्यामुळेच या दोन गटात थोडंसं दुरावा आलेलं आपल्याला बघायला मिळालं. मागच्या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये समोरचा विरोधी उमेदवार स्ट्रॉंग नसल्यामुळे विश्वजीत कदम हे दीड लाखच्या फरकाने आले होते, पण यंदा मात्र त्यांचं मताधिक्य घटून हे तीस हजारापर्यंत आलं. विश्वजीत कदम यांच्या पाठीमागे भारती परिवाराचा मोठा म्हणजे बॅकिंग आहे असं म्हणायला काही हरकत नाही. भारती समूहाचे इथे जिल्हाभरात चार कारखाने आहेत, चार साखर कारखाने आहेत, सहकारी संस्थांचं जाळं आहे, सहकारी बँक आहे. पतंगराव कदम यांनी डीम्ड युनिव्हर्सिटी स्थापन केली, त्या अंतर्गत इथे बरेच कॉलेजेस आहेत, मेडिकल, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, त्यानंतर कॉलेजेस, हायस्कूल. दुबईपर्यंत भारती विद्यापीठाचे कॉलेजेस आहेत. म्हणजे पूर्ण भारतात तर आहेतच कॉलेजेस, पण दुबईमध्ये सुद्धा, परदेशात सुद्धा त्यांचं कॉलेज आहे. त्यामुळं भारती ग्रुपची, भारती परिवाराची जवळपास पंधरा हजार कर्मचारी कार्यरत आहेत. या पंधरा हजार कर्मचाऱ्यांचे जवळपास कुटुंबीय जवळचे नातेवाईक पकडले तर पन्नास ते साठ हजारच्या आसपास, म्हणजे साठ हजारच्या आसपास मतदान, हक्काचं मतदान हे कदम गटाचं आहे असं म्हणायला काय हरकत. त्यामुळेच सुरुवातीला ही इलेक्शन एकतर्फी वाटत होती. म्हणजे अर्थात विश्वजीत कदम गेल्या अडीच वर्षात महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी राज्यमंत्री होते, त्यात त्यावेळी अनेक कोट्यावधींची विकास कामं त्यांनी या मतदारसंघात आणली होती. पतंगराव कदम साहेब हे दोन एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत मंत्री होते, कॅबिनेट मंत्री, मग कंटिन्यू ते आमदार होते एकोणीसशे नव्याण्णव पासून. त्यामुळे गेल्या पंचवीस वर्षापासून कदम कुटुंबियात आमदारकी असल्यामुळे ही इलेक्शन सुरुवातीला एकतर्फी वाटत होती व त्यातच लाड गटाचा पाठिंबा यामुळं चाळीस ते पन्नास हजारच्या फरकाने येतील असं वाटत होतं. पण शेवटच्या इलेक्शनच्या दहा दिवसात संग्राम देशमुख यांनी कडवी झुंज दिलेली दिलेली बघायला मिळाली. अर्थात संग्राम देशमुख यांना कडेगाव तालुक्यात अपेक्षित मतदान झालं नाही, त्यामुळे थोडंसं ते मागे राहिले असं म्हणायला पण हरकत नाही. व या अतितटीच्या लढतीत तीस हजारच्या फरकानं विश्वजीत कदम हे निवडून आले. देशमुख गटाबद्दल सांगायचं झालं तर देशमुख गटाचे देखील दोन साखर कारखाने आहेत, पण ते सध्या अडचणीत आहेत. मागची काही बिलं त्यांनी अदा करायची राहिली आहेत. त्याचबरोबर गेल्या पंचवीस वर्षापासून त्यांच्याकडे आमदारकी नसल्यामुळे त्यांचं आता सध्या सत्ता जिल्हा परिषद व जिल्हा बँक इथपर्यंतच त्यांचं सत्ता आता कार्यरत आहे. व खास करून कडेगाव तालुक्यात त्यांचा गट चांगला आहे. पलूस तालुक्यात तुलनेनं गट कमी आहे व संपर्क कमी आहे. यामुळं स्वाभाविकपणे पलूस तालुक्यात विश्वजीत कदम यांना लीड मिळणार हे निश्चित होतं. त्याचबरोबर कडेगाव तालुक्यात देखील थोडंसं लीड मिळेल त्यांना असं पहिल्यापासून अंदाज होताच. त्यानुसारच जवळपास तीस हजारच्या फरकाने ते विजयी झाले. आता आपण गावनिहाय मतदान पाहूयात. हा म्हणजे सुरुवातीला कडेगाव तालुक्याची मतं, त्यानंतर पलूस तालुक्यातील गावांची मतं, असं दोन्ही तालुक्यातील गावनिहाय मतदान आपण पाहूया. तर कडेगाव तालुक्यात विश्वजीत कदम यांना बासष्ट हजार नऊशे चव्वेचाळीस मतं मिळाली, तर विश्व संग्राम देशमुख यांना त्रेपन्न हजार दोनशे शहात्तर मतं मिळाली. तर स्क्रीनवर पाहू शकता, सुरुवातीला कडेगाव तालुक्यात गावनिहाय मतदान, पहिलं गाव येतं बोंबाळेवाडी, ते विश्वजीत कदम यांना चारशे शहात्तर तर संग्राम देशमुख यांना तीनशे सत्त्याण्णव. रायगावमध्ये विश्वजीत कदम यांना सहाशे सदुसष्ट, संग्राम देशमुख सातशे सत्याऐंशी. हिंगणगाव बुद्रुक विश्वजीत कदम बाराशे नव्याण्णव, संग्राम देशमुख सतराशे तेरा. इथे चारशे चौदाचं मताधिक्य संग्राम देशमुख यांना मिळालेलं. उपाळे वांगी विश्वजित कदम सहाशे एकोणचाळीस, संग्राम देशमुख चारशे त्रेसष्ट. ढाणेवाडी विश्वजित कदम चारशे एक्क्याऐंशी, संग्राम देशमुख चारशे तेहतीस. खेराडेवांगी विश्वजित कदम चौदाशे पंचावन्न, संग्राम देशमुख सतराशे वीस. येतगाव विश्वजित कदम चौदाशे एकवीस, संग्राम देशमुख तेराशे एक्क्याऐंशी. कान्हरवाडी विश्वजित कदम सहाशे बत्तीस, संग्राम देशमुख चारशे सदुसष्ट. तुपेवाडी विश्वजित कदम दोनशे एकोणसाठ, संग्राम देशमुख दोनशे पाच. कोतीज विश्वजित कदम चारशे एकाहत्तर, संग्राम देशमुख सहाशे बारा. उपाळे मायणी विश्वजित कदम अकराशे सोळा, संग्राम देशमुख यांना अकराशे चार. येडे विश्वजित कदम यांना पाचशे अकरा, संग्राम देशमुख यांना पाचशे पंचवीस. शाळगाव विश्वजित कदम यांना अठराशे एक्कावन्न, संग्राम देशमुख यांना तेराशे त्र्याऐंशी. वांग वांग रेठरे विश्वजित कदम यांना एकशे अठ्ठावन्न, संग्राम देशमुख एकशे अठ्ठ्याऐंशी. करंडेवाडी विश्वजित कदम दोनशे ऐंशी, संग्राम देशमुख एकशे अठ्ठ्याहत्तर. विहापूर विश्वजित कदम अकराशे पन्नास, संग्राम देशमुख अकराशे एक. त्यानंतर बेलोडे विश्वजित कदम पाचशे वीस, संग्राम देशमुख पाचशे अठरा. सासपडे विश्वजित कदम चारशे नव्याण्णव, संग्राम देशमुख पाचशे चव्वेचाळीस. तोंडोली विश्वजित कदम सोळाशे पंचावन्न, संग्राम देशमुख बाराशे बहात्तर. खेराडे विटा विश्वजित कदम सहाशे पंच्याहत्तर, संग्राम देशमुख सहाशे चौऱ्याऐंशी. भिकोडी खुर्द विश्वजित कदम सातशे बत्तीस, संग्राम देशमुख सहाशे छत्तीस. नेवरी विश्वजित कदम बाराशे पंधरा, संग्राम देशमुख तेवीसशे बासष्ट. आंबेगाव विश्वजित कदम सातशे एक, संग्राम देशमुख सहाशे एक्क्याण्णव. तुपेवाडी विश्वजित कदम एकशे सेहेचाळीस, संग्राम देशमुख एकशे सत्तावीस. अमरापूर विश्वजित कदम चौदाशे सत्याहत्तर, संग्राम देशमुख नऊशे बहात्तर. चिखली विश्वजित कदम आठशे पंचवीस, संग्राम देशमुख सातशे तीन. सोहोली विश्वजित कदम अकराशे सत्तावीस, संग्राम देशमुख आठशे चौऱ्याण्णव. निमसोड विश्वजित कदम सातशे चौऱ्याण्णव, संग्राम देशमुख पाचशे एकोणसाठ. रेणुशेवाडी दोनशे पंचवीस विरुद्ध एकशे ब्याऐंशी. शिवाजीनगर एक हजार बावन्न विरुद्ध अकराशे बावीस. कडेगाव हे तालुक्याचं ठिकाण चार हजार नऊशे सत्याहत्तर विश्वजित कदम यांना, तर अडतीसशे पाच संग्राम देशमुख यांना. अकराशे बहात्तरचं मताधिक्य कडेगावमध्ये विश्वजित कदम यांना. तर कडेपूर हे संग्राम देशमुख यांचं गाव, विश्वजित यांना सातशे अठ्ठ्याऐंशी तर संग्राम देशमुख यांना छत्तीसशे एक. अठ्ठावीसशे तेराचं कडेपूरमध्ये लीड आहे संग्राम देशमुख यांना. येवलेवाडी पाचशे चौऱ्याऐंशी विरुद्ध तीनशे पंच्याऐंशी. हनुमंत वडिये सहाशे शहात्तर विरुद्ध सहाशे एकोणसाठ. वडिये रायबाग विश्वजित यांना चौदाशे ब्याऐंशी तर संग्राम यांना चौदाशे चोवीस. शे शेळकबाव नऊशे ब्याऐंशी विरुद्ध सातशे एकोणऐंशी. शिवणी विश्वजित यांना तेराशे चार, संग्राम यांना अकराशे दहा. हिंगणगाव खुर्द विश्वजित यांना अकराशे सत्याऐंशी तर संग्राम यांना तेराशे चौदा. नेरली विश्वजित कदम यांना अकराशे एकोणीस, संग्राम देशमुख यांना एक हजार पंच्याहत्तर. खंबाळे औंध सहाशे एकोणऐंशी विरुद्ध सहाशे ब्याऐंशी. अपशिंगे विश्वजित कदम सातशे दोन, संग्राम देशमुख चारशे नव्वद. कोतवडे विश्वजित कदम यांना चारशे पंच्याऐंशी, संग्राम देशमुख तीनशे त्र्याहत्तर. तडसर सतराशे एकोणीस विश्वजित यांना तर संग्राम यांना सतराशे सदतीस. वांगी वांगी येथे विश्वजित कदम यांना चांगलं लीड मिळाले, अडतीसशे त्रेपन्न विश्वजित कदम यांना तर संग्राम देशमुख पंचवीसशे तीस. शिरगाव चारशे एकोणतीस विरुद्ध तीनशे पंचावन्न. अंबक विश्वजित कदम यांना सतराशे त्रेचाळीस तर संग्राम देशमुख यांना नऊशे सोळा. चिंचणी अंबक विश्वजित कदम यांना अठ्ठावीसशे पंधरा तर संग्राम देशमुख यांना तेराशे एकोणपन्नास. म्हणजे अंबक व चिंचणी दोन्ही ठिकाणी विश्वजित कदम यांना चांगलं लीड आहे. यानंतर वाजेगाव विश्वजित कदम एकशे साठ, संग्राम देशमुख बेचाळीस. शिरसगाव अकराशे पंच्याण्णव विरुद्ध तीनशे सत्त्याण्णव. सोनसळ विश्वजित कदम यांचं गाव चौदाशे त्र्याहत्तर विश्वजित कदम यांना तर संग्राम देशमुख यांना केवळ एकशे अकरा मतं. सोने सोनीकरे सोनकिरे विश्वजित यांना अकराशे एकोणपन्नास तर संग्राम देशमुख सातशे सत्तावीस. पाडळी सातशे चौसष्ट विरुद्ध तीनशे तेहतीस. असद बाराशे बत्तीस विरुद्ध सहाशे सातशे नव्वद. मोहिते वडगाव चौदाशे एक्क्याण्णव विरुद्ध आठशे त्र्याण्णव. रामापूर अकराशे सत्त्याण्णव विरुद्ध नऊशे एक्क्याण्णव. देवराष्ट्रे पंचवीसशे चोपन्न विरुद्ध दोन हजार एकोणचाळीस. तर कुंभारगाव विश्वजित कदम यांना सहाशे शहाण्णव व संग्राम देशमुख पाचशे सेहेचाळीस. एकूण कडेगाव तालुक्यात विश्वजित कदम यांना बासष्ट हजार नऊशे चव्वेचाळीस तर संग्राम देशमुख यांना त्रेपन्न हजार दोनशे शहात्तर, म्हणजे नऊ हजार सहाशे अडुसष्ट मतांचं मताधिक्य कडेगाव तालुक्यातून विश्वजित कदम यांना मिळाले. आता पलूस तालुक्यातील गावनिहाय मतदान पाहूयात. स्क्रीनवर बघू शकताय, पलूस तालुक्यात पहिलं पलूस शहर येथे विश्वजित कदम यांना आठ हजार चारशे पस्तीस, सात हजार सहाशे सदुसष्ट संग्राम देशमुख यांना. गोगाव गोगावमध्ये आठशे शहाण्णव विश्वजित कदम तर नऊशे एकोणचाळीस संग्राम देशमुख. यानंतर कुंडल कुंडल हे एक पलूस तालुक्यातील मोठं गाव आहे. इथे चांगली लाड गटामुळे चांगलं लीड विश्वजित कदम यांना मिळाले, नऊ हजार सहाशे सत्त्याण्णव विश्वजित कदम यांना तर तीन हजार सत्याऐंशी संग्राम देशमुख यांना. त्यानंतर आंधळी आंधळीमध्ये तेराशे अठ्ठावन्न विश्वजित यांना तर अकराशे साठ संग्राम यांना. मोराळे मोराळ्यामध्ये सहाशे सदतीस विश्वजित कदम तर सहाशे एकोणतीस संग्राम देशमुख. सांडगेवाडी सांडगेवाडीत पंधराशे सतरा विश्वजित कदम तर चौदाशे सहा संग्राम देशमुख. बांबवडे बांबवडेमध्ये सव्वीसशे चौसष्ट विश्वजित कदम यांना तर अठराशे त्र्याऐंशी संग्राम देशमुख यांना. तर त्यानंतर रामानंद नगर इथे अठ्ठावीसशे चौसष्ट विश्वजित कदम यांना तर दोन हजार आठ मतं संग्राम देशमुख यांना. सावंतपूर चोवीसशे बासष्ट विश्वजित कदम यांना तर सतराशे सतरा संग्राम देशमुख यांना. नागराळे ते तेराशे त्रेसष्ट विश्वजित कदम यांना तर नऊशे नव्वद संग्राम देशमुख. कुंदीवाडी तीनशे दोनशे शहात्तर विरुद्ध एकशे सात. त्यानंतर कुणदीमध्ये पंधराशे त्र्याण्णव विश्वजित कदम यांना तर अकराशे वीस संग्राम देशमुख यांना. त्यानंतर दुधोंडी, दुधोंडीमध्ये अठ्ठावीसशे बासष्ट विश्वजीत कदम यांना तर बावीसशे सतरा संग्राम देशमुख यांना. यानंतर तुपारी, तुपारीमध्ये अकराशे पस्तीस विश्वजीत कदम यांना तर सातशे एकोणतीस संग्राम देशमुख. दह्यारी, दह्यारीमध्ये सहाशे चव्वेचाळीस विश्वजीत कदम तर चारशे एकोणसत्तर संग्राम देशमुख. यानंतर अंकलखोप जिल्हा परिषद गटातली गावं बघूयात. पहिलं गाव आमनापूर, इथं पंचवीसशे त्र्याण्णव विश्वजीत कदम यांना तर सतराशे एकसष्ट संग्राम देशमुख. त्यानंतर विठ्ठलवाडी, विठ्ठलवाडीमध्ये तीनशे पंचावन्न विश्वजीत यांना तर दोनशे एक्क्याण्णव संग्राम देशमुख यांना. धनगाव, धनगावमध्ये नऊशे छत्तीस विश्वजीत कदम यांना तर सहाशे चौऱ्याहत्तर संग्राम देशमुख यांना. त्यानंतर बुर्ली, बुर्लीमध्ये दोन हजार पंच्याण्णव विश्वजीत कदम यांना तर सतराशे एक्क्याऐंशी संग्राम देशमुख यांना. त्यानंतर बुरुंगवाडी, बुरुंगवाडीमध्ये सातशे चार विश्वजीत कदम यांना तर पाचशे अठरा संग्राम देशमुख यांना. त्यानंतर संतगाव, संतगाव यामध्ये पाचशे सदतीस विश्वजीत कदम, एकशे पासष्ट संग्राम देशमुख. नंतर अंकलखोप, अंकलखोप येथे चार हजार एकशे पंचेचाळीस विश्वजीत कदम तर एकोणतीसशे त्र्याण्णव संग्राम देशमुख यांना. चांगलं मताधिक्य मिळालं इथं विश्वजीत कदम यांना. त्यानंतर नागठाणे, नागठाणेत बावीसशे छत्तीस विश्वजीत कदम व दोन हजार एकोणनव्वद संग्राम देशमुख. त्यानंतर सूर्यगाव चारशे सत्त्याण्णव विरुद्ध चारशे सत्तावीस. त्यानंतर भिलवडी, भिलवडीमध्ये विश्वजीत कदम यांना चार हजार दोनशे सदतीस तर संग्राम देशमुख एकोणतीसशे पंचावन्न. माळवाडीमध्ये विश्वजीत कदम यांना सतराशे चोपन्न तर सतराशे शहाण्णव मत संग्राम देशमुख यांना, म्हणजे विश्वजीत कदम गटाला धक्का बसला इथं थोडा बघायला मिळेल. नंतर चोपडेवाडी, चोपडेवाडीमध्ये सहाशे सव्वीस विरुद्ध चारशे सहा. त्यानंतर भिलवडी स्टेशन, भिलवडी स्टेशन नऊशे तेहतीस विरुद्ध तीनशे एकोणतीस. यानंतर खंडोबाचीवाडी नऊशे बहात्तर विश्वजीत कदम यांना तर पाचशे एकोणपन्नास संग्राम देशमुख यांना. नंतर वसगडे, वसगडेमध्ये दोन एकवीसशे सतरा विश्वजीत कदम यांना तर सोळाशे पंचेचाळीस संग्राम देशमुख यांना. विश्वजीत कदम यांना अपेक्षित लीड मिळाली नाही आहे वसगडेत. त्यानंतर खटाव, खटावमध्ये देखील विश्वजीत कदम गटाला धक्का बसलाय. खटावमध्ये पाचशे बहात्तर विश्वजीत कदम तर सहाशे चौदा संग्राम देशमुख, बेचाळीस मताचं मताधिक्य संग्राम देशमुख यांना आहे. ब्रह्मणाळ, ब्रह्मणाळमध्ये एक हजार पन्नास विश्वजीत कदम यांना तर नऊशे एकाहत्तर संग्राम देशमुख यांना. त्यानंतर शेवटचं सुखवाडी, सुखवाडीमध्ये सातशे सात मतं विश्वजीत कदम यांना तर दोनशे एकोणऐंशी संग्राम देशमुख यांना. म्हणजे पलूस तालुक्यात एकूण पासष्ट हजार नऊशे छत्तीस विश्वजीत कदम यांना तर सेहेचाळीस हजार सातशे एकसष्ट संग्राम देशमुख यांना. हे दोन्ही तालुक्यात विश्वजीत कदम यांनी लीड घेतलंय, पण मताधिक्य थोडंसं घटलंय त्यांचं. ही दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीनं धोक्याची घंटा असू शकते किंवा दोन हजार एकोणतीसला ह्याच्यापेक्षा वेगळी परिस्थिती होऊ शकते. कारण की विश्वजीत कदम यांचे जे पहिल्या फळीतील कार्यकर्ते आहेत किंवा जे नेते आहेत, सहकारी आहेत, ते ग्राउंड लेवलला विश्वजीत कदम यांचा संपर्क होऊ देत नाहीत अशी तक्रार आमच्या सर्वेमध्ये किंवा आम्ही ज्यावेळी विधानसभा निवडणूक लागल्या होत्या त्यावेळी मतदारसंघात सर्वे घेत होतो त्यावेळी आमच्या कानावर आली होती आमच्या पत्रकारांना असतील किंवा आमच्या जे सर्वे करणारे सर्वेअर होते त्यांना. त्यामुळंच विश्वजीत कदम हे कुठेतरी दुसऱ्या व तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना भेटत नाहीत अशी एक तक्रार कार्यकर्त्यांची आहे. हा संपर्क जर त्यांनी तसाच म्हणजे संपर्क राहिला नाही तर दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीने हे त्यांच्यासाठी थोडंसं अडचणीची इलेक्शन होऊ शकते. संग्राम देशमुख गटा संदर्भात सांगायचं झालं तर कारखानदारी त्यांची अडचणीत असल्यामुळे शेतकरी असंतोष आहे, ऊस उत्पादक शेतकरी त्यांच्या विरुद्ध, व इलेक्शन वेळीच ते पलूस तालुक्यात संपर्क करतात अशी देखील जनतेची एक कुठेतरी जनतेतून सूर पाहायला मिळाला आम्हाला. त्यामुळे संग्राम देशमुख यांना देखील कंटिन्यू पाच वर्ष संपर्क ठेवावा लागणार आहे. व दोन हजार एकोणतीसच्या दृष्टीनं दोन्ही गटासाठी आपापल्या कार्यकर्त्यांशी भेटीगाठी ठेवली नाही तर दोन्ही गटासाठी ही इलेक्शन टफ असणार आहे. दोन हजार चोवीस ला संग्राम देशमुख एक लाखापर्यंत जातील असं कुणाला वाटलं नव्हतं. पन्नास हजारच्या फरकानं विश्वजीत कदम येतील असं वाटलं होतं, म्हणजे असं सर्वच राजकीय विश्लेषकांनी अंदाज बांधला होता. पण हे तीस हजारापर्यंत त्यांचं लीड विश्वजीत कदमांचं आलं. त्यामुळे एकोणतीसच्या इलेक्शनला ही अजून अतितटीची होण्याची दाट शक्यता आहे. तर आजच्या भागात आपण पलूस कडेगाव मतदारसंघाबाबत संपूर्ण विश्लेषण व गावनिहाय मतदान पाहिलं. पुढच्या भागामध्ये दुसऱ्या कोणत्या तरी विषयासंदर्भात किंवा दुसऱ्या विधानसभा मतदारसंघाबाबत आपण विश्लेषण ऐकूत. आजचा भाग, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही निपक्षपणे या सर्व ज्या समाजातील किंवा राजकारणी राजकीय गोष्टी आहेत ते आपल्यासमोर परखडपणे निर्भीडपणे मांडण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आमचे जेवढे व्हिडिओज असतील ते आपल्या सर्व व्हॉट्सअप फेसबुक ग्रुपवर शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा व आमचं चॅनल सबस्क्राईब करायला रिकमेंड करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात.